हाय फ्रेंड, कसे आहात? आशा करतो की आपण सर्व मजेत असाल. तर बघा मित्रांनो, आपला आता सोयाबीन आहे ना 24-25 दिवसाच्या आसपास झालेला आहे आणि आता आपल्याला याच्यावर फवारणी घ्यायची आहे, कारण खोडमाशी आणि चक्री भुंग्यासाठी आपल्याला फवारणी आवश्यक आहे मित्रांनो. तणनाशक आपण 20-21 दिवसाचं सोयाबीन झाला असता आपण फवारणी केली होती आणि आता 24-25 दिवसाच्या आसपास आपलं सोयाबीन झालेलं आहे मित्रांनो. त्याच्यामुळे आपल्याला चक्री भुंग्यासाठी आणि खोडकिडीसाठी फवारणी घेणं आवश्यक आहे. त्याच्यामुळे आता मी तुम्हाला सांगत आहे की हे मागच्या वर्षाचं औषध माझ्याकडे पडलेलं होतं मित्रांनो, त्याच्यामुळे मग मी हे मागच्या वर्षाचंच मारत आहे आता. आणि याची जी मुदत आहे मित्रांनो अजून 2026पर्यंत चालते ही. त्याच्यामुळे मी कृषी केंद्रावर विचारलं की ही औषधी मारलं चालेल का, तर त्यांनी सांगितलं की आलिका तर आपण मारतच असतो, चालेल आलिका मारा. आणि टिल्ट हे जे आहे मित्रांनो, हे बघा, हे सिजेंटा कंपनीचं आलिका आहे आणि या ठिकाणी ॲग्रोस्टारचं 12-61-0 घेतलं मी, कारण 1919 न घेता फुटव्यासाठी मी 12-61-0 घेतलं. आणि हे टिल्ट आहे मित्रांनो उरलेलं, आपण तुरीसाठी आणलेलं होतं मागच्या वर्षी, त्याच्यामुळे याची पण 26पर्यंत मुदत आहे, त्याच्यामुळे हे पण चालते. तर मी मित्रांनो माझा हा 20 लिटरचा पंप असल्यामुळे मी 20 ml आलिका घेऊन राहिलो आणि 100 ग्रॅमच्या आसपास मित्रांनो हे खत घेऊन राहिलो 12-61-0. आणि टिल्ट घेणं लावलं मित्रांनो 15 ते 20 ml. बुरशीनाशकचं तर तसं पाहिलं तर काही काम नाही, परंतु आता पाऊस पडला काल आणि थोडंसं ढगाळ वातावरण आहे, त्याच्यामुळे मला असं वाटलं की नाही आपण टिल्ट घ्यायला पाहिजे. आणि याच्यामध्ये स्टिकरची आवश्यकता होती मित्रांनो, परंतु तितकं वातावरण खराब नाही, पाऊस काही येण्यासारखा नाही, आला तर रात्री येऊन जाईल, कारण चिरड खूप केरवून राहिलेला आहे. तर बघू शकता मित्रांनो. आणि विशेष म्हणजे मित्रांनो मी स्वतः फवारतो, माझा मजुरावर थोडासा विश्वास नाही, कारण ते काय पटपट पटपट मारून चालले जाता मित्रांनो, फवारून चालले जाता. त्यांना माहिती आहे की एवढंच वावर घ्यायचं आहे आपल्याला, घरी जायचं आहे. त्याच्यामुळे मग मी काय करतो की होईल तोपर्यंत फवारणी माझ्या हाताने मी करतो. आणि मी या ठिकाणी परत तुम्हाला दाखवतो मित्रांनो, बघू शकता आपण, हे बघा ही आलिका आहे आणि ॲग्रोस्टारचं 12-61-0 आहे. मी माधनचं वापरत असतो मित्रांनो, परंतु आता हे गावामध्ये उपलब्ध होतं, त्याच्यामुळे मी 12-61-0 हे ॲग्रोस्टारचं घेतलं. आणि हे टिल्ट आहे मित्रांनो, बघू शकता आपण, टिल्ट आहे घेतलेला आहे बुरशीनाशक म्हणून. आणि हा 20 लिटरचा आपला पंप आहे मित्रांनो. आणि बघू शकता आपण हे पाणी घेतलेलं आहे आपण भरून. आपली खालच्या शेतामध्ये विहीर आहे मित्रांनो, त्या विहिरीवरून आपण हे इथं पाईपलाईन केलेली आहे वरच्या शेतामध्ये या. आणि या ठिकाणी बघा हे असं पाणी भरून घेतलेलं आहे मी, बघू शकता आपण. आणि पाणी नितळ पाहिजे मित्रांनो, पाणी जेवढं तुम्ही नितळ वापरसान तेवढी औषधी तुमचं काम करते मित्रांनो, आणि जेवढं गढूळ पाणी वापरसान तिथली औषधी तुमचं काम करत नाही मित्रांनो. त्याच्यामुळे पाणी एकदम स्वच्छ आणि नितळ घ्या.
औषधी थोडीशी कमी जास्त टाकलं तर चालेल, कमी टाकलं तर चालेल, त्याचा काही विषय नाही मित्रांनो. परंतु पाणी स्वच्छ पाहिजे. आणि बघू शकता मित्रांनो, हे आता मागच्या वेळेस मी तुम्हाला 21 दिवसाचा असताना हा व्हिडिओ टाकला होता. आणि आता बघू शकता आपण, हे आपलं 25 दिवसाच्या आसपास सोयाबीन झालेलं आहे. बघा, एकदम जबरदस्त सोयाबीन आहे. सध्या तर ठीक आहे मित्रांनो, परंतु आता शेतकऱ्याचं कसं असते, ज्यावेळेस ते घरात माल येईल त्यावेळेसची गोष्ट खरी असते मित्रांनो. बघू शकता आपण या ठिकाणी, मी परत तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे. हे बघा, हे बघू शकता आपण. हे बघा रोहिठ्यांचं बघा मित्रांनो, किती उपद्रव आहे. रोहिठे रोहिठे, हे जे रोही आहे ना मित्रांनो, रोही रोही खूपच आहे मित्रांनो आमच्याकडे. बघू शकता, हे बघा, दिसत असतील तुम्हाला यांचे पाय. हे बघा, रोही किती नुकसान करता मित्रांनो. आणि सोयाबीन बघा मित्रांनो, कसं आहे आपलं. <laughs> जबरदस्त सोयाबीन आहे मित्रांनो. भगवंताला देणं असलं ना मित्रांनो, तर कसाही देतो. आपलं फक्त मन चांगलं ठेवा कोणाच्याविषयी. कोणी आपल्याशी कसंही वागो मित्रांनो, परंतु आपण सर्वांशी चांगलं वागा. पटलं तर बोलायचं, नाही पटलं तर नाही बोलायचं मित्रांनो. परंतु वादविवाद आणि काही गोष्टी करू नये मित्रांनो. भावाभावामध्ये सुद्धा वाद नको आहे. परंतु काही भाऊ असे आहे की त्यांच्यामुळे काही घरं फुटलेले आहे बायांच्यामुळे. आणि असो, जाऊ द्या, ज्याचे त्याचं त्याच्यात आहे. परंतु होईल तोपर्यंत भावाभावांनी तरी एकत्र राहावं मित्रांनो. बाया कशीही राहत, बायांचं काही घेणं नाही, पण भावांनी एकत्र राहिलं पाहिजे आणि एकत्र आले पाहिजे मित्रांनो. बोलून चालून काही येत नाही सोबत माणसाला जावं लागते मित्रांनो. काही काही भाऊ काय भाव धुऱ्या धुऱ्यावरून भांडणं करतात, काही कामाचं नाही मित्रांनो. तू आहे बाबा इथून तर इथून, तू माझ्या इथून तर इथून, असं करायचं मित्रांनो. काय आहे हे, काय आपण आपली इस्टेट नाही, ही बापदाद्याची इस्टेट आहे. फुकाची भेटली तर भेटली, त्यातही भांडणं करतात मित्रांनो. तरी कृपा करून असं काही करू नका मित्रांनो, भांडण वाद विवाद काही करू नका आणि चांगले राहा, गोडी गुलाब येणं आणि आनंदानं राहा मित्रांनो. आणि शेतीचे कचून मेहनत घ्या मित्रांनो. शेतीमध्ये जो मेहनत करतो त्याला फळ मिळतेच. खतं बितं फवारणी ववारणी असं तणनाशक वगैरे काय असेल नसेल ते निंदन खुरपण, कपाशी असो, सोयाबीन असो, तूर असो, मका असो, काही असो मित्रांनो, आपलं मेहनत करणं काम आहे. भगवंत त्याच्या द्यायचं काम तो करतो. त्या काही असं कोणाला निराश करत नाही मित्रांनो. परंतु आपण हलगर्जीपणा केला, आपण मेहनतच नाही केली, तर आपण म्हणतो मग की बा भगवंतानी आम्हाला शेतामध्ये मालच नाही झाला आणि भगवंत आमच्यावर कोपला. असं काही नाही, भगवंत काही कोपत नाही मित्रांनो. या जगामध्ये आपणच भगवंत आहे, तुमच्यात आणि माझ्यातच भगवंत आहे. आपण एकोणीराशी जर प्रेमानं राहिलो आणि मिळून मिसळून राहिलो तर याच्यामध्येच भगवंत पाहायचा मित्रांनो. जात व पात ह्या काही गोष्टी नाही. जो आपल्या कामात पडला तोच आपल्या जातीचा असं समजायचं. जो आपल्या सुखात दुःखामध्ये आणि प्रेमाने आपल्याशी बोलला तोच आपला भाऊ, सखा, वडील काय अशी नशीन, काका, मावसा, जे काही महिला वगैरे जे कोणी काही असेल, आपल्या जर कामात पडत असेल, तर तेच आपली ताई, आई, बाई, सर्व गोष्टी सर्व आपल्यावर अवलंबून आहे मित्रांनो. आपण सर्वांशी चांगलं राहा, आपल्याशी लोकं चांगले राहतातच, असं काही नाही. परंतु चला, आता मी तुम्हाला एक विचारतो मित्रांनो, माझे व्हिडिओ आपल्याला कसे वाटतात नक्की आपण मला कमेंटमध्ये सांगा आणि चांगल्या कमेंट टाका मित्रांनो. कारण आम्ही आता आमचं वय झालेलं आहे, 55च्या आसपास आमचं वय आहे, त्याच्यामुळे खराब कमेंट मी टाकू नका मित्रांनो. माझी घरची मिसेस पण माझ्यासोबत असते यूट्यूबला, तिला काही जमत नाही मित्रांनो व्हिडिओचं इतकं, परंतु माझ्यासोबत सोबत मी तिला सांगून सांगून थोडंफार करते मित्रांनो, ते पण पद्धतशीर करते. आणि मी पण, मला पण एवढं काही जमत नाही मित्रांनो. आम्ही आताच महिना दीड महिना झाले हे व्हिडिओ चालू केलेले आहे. काही चुकलं बिकलं तर माफी असावं मित्रांनो, परंतु माझ्या व्हिडिओला नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. माझी मेहनत वाया नका घालवू. मला तुमच्या प्रेमाची आवश्यकता आहे मित्रांनो, माझ्यावर प्रेम करा. आणि विशेष म्हणजे कसं आहे मित्रांनो, मला आज रोजी लोक हसतात की काय या वयामध्ये व्हिडिओ काढतात असं तसं. माझ्या घरच्यांना लोकांना माझंसुद्धा मला पण नाव खोटं करतात. शेजारी पाजारी पण मित्रांनो पाहिजे तसे आमच्याशी बोलत नाही, वागत नाही. असो काही गोष्टी कसं असतं, ज्याच्या त्याच्यावर अवलंबून असते. माझा हात दुखून आला मित्रांनो आता, कारण हा बघा, हाती मोबाईल धरावा लागतो. तर असं आहे मित्रांनो, आपण आपलं काम करत राहा. आता काही लोकांना पटतं आमचे व्हिडिओ काढणं, काही लोकांना नाही पटत, परंतु आमच्या मनाला पटतं मित्रांनो, आमच्या मनाला पटतं आणि तुम्हाला पटतात आणि तुमच्यासाठी आम्ही हे काम करतो मित्रांनो, आणि तुमच्यासाठी व्हिडिओ टाकू. आम्हाला कोणी काहीही म्हणू आणि आमचे नातेवाईक असतील, कोणी असतील, कोणी असतील, आम्हाला कोणाचं काही घेणं देणं नाही. आम्ही आमचं स्वतः कमवतो, स्वतः खातो आणि स्वतः एन्जॉय करतो मित्रांनो. तुम्ही पण तंदुरुस्त राहा, एन्जॉय करा आणि जिंदगीमध्ये सफल राहा मित्रांनो. काय आहे सांगतो तुम्हाला, तुमच्यावर जबाबदारी असतील, माझ्यावर पण जबाबदाऱ्या होत्या चार पाच. मी त्या जबाबदाऱ्या परिपूर्ण केल्या. सर्वांचे लग्न झाले, सर्व काही झालं. आता काही राहिलेलं नाही. आता एन्जॉय करायचा आहे, काही विषय नाही. व्हिडिओ काढायचे, बाबासाहेबांचे काढायचे, छत्रपती शिवाजी महाराजांवर काढायचे, पिक्चरवर काढायचे, कशावर काढायचे, चांगले काढायचे मित्रांनो. हे जे आता पहिलपासून हे जे मनगमन पहिलपासून झालेलं आहे आणि एक दुसऱ्याची करमणूक आपणच करू मित्रांनो. तुम्ही करसाल नाही तर मी तुमची करमणूक करीन आणि असेच व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत टाकण्याचा प्रयत्न करीन मित्रांनो. आणि माझ्या व्हिडिओला तुम्ही नक्की कमेंट करून सांगा की माझे व्हिडिओ आपल्याला कसे वाटतात आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका मित्रांनो. मला जास्तीत जास्त सपोर्टची गरज आहे आणि तुमची सपोर्ट मला हवा आहे. कारण मी बघतो मित्रांनो, माझे व्हिडिओ नुसते लोक पाहतात आणि लाईक वगैरे सबस्क्राईब वगैरे करत नाही आणि त्याच्यामुळे मला थोडीशी निराशा वाटते मित्रांनो की आपण व्हिडिओ आता पुढचे टाकायचे की नाही टाकायचे. तर जर मला तुमचा चांगला चांगला सपोर्ट मिळाला मित्रांनो, तर मी जास्तीत जास्त व्हिडिओ तुमच्यापर्यंत चांगले चांगले टाकण्याचा प्रयत्न करीन. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चला भेटूया. पुन्हा एकदा सांगतो मी तुम्हाला, माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब, शेअर आणि लाईक करा मित्रांनो आणि चांगल्या कमेंट टाका. एवढीच मी तुमच्याकडून आशा बाळगतो आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान, जय भीम, जय शिवराय.